दिनेश ज्ञानदेव तायडे.
काय सांगू राहिला किंमत?
1.11.
गाव?
मोखा.
मोबाईल नंबर सांगा.
9284753367.
किंमत असलं?
1,11,000.
दाताला कसे काय ते?
चलन जातो.
गावरान.
गावरान आहे.
कमी जास्त होतील ना घरावर बसल्या?
हा, कमी जास्त होती.
वायाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
सांगा.
सागर गौतम सरगडे.
गाव?
मनारखे.
मोबाईल नंबर सांगा.
8765521380.
काय सांगू राहिला किंमत?
याची एकदा सांगितले.
1,10,000.
हो.
दाताला कसे काय ते?
दाताले शेलंदाजी नेमके.
वायाची फुल गॅरंटी.
हा, वयाची फुल गॅरंटी, मार्का भाषा.
व्यवहारावर बसल्यावर कमी असतो होती.
हा, बैठकीत बसल्या व्यवहार कमी जास्त होऊन जाईल, काही वांधा नाही.
आपल्या याच्यावर फोन घेऊन आले का काही नाही कमी असतो होऊन जातील ना?
हो हो, काही वांधा नाही.
काय नाव?
सुपेश सुधीर धोरण.
गाव?
मारोळ.
काय सांगू किंमत?
किंमत काय? 1.51.
1,51,000. दादाला कसे काय आलं?
शेलान दादा.
मोबाईल नंबर सांगा.
9921239435.
गाव?
गाव मारोळ.
दात दाखवा तिचे. त्याचे दाखवा. काही नाही कमी असं होतील ना घरावर बसल्यावर?
हा हा.
अरे आकूर पडला आकूर. सांगा.
मयूर संजय घाटोळ.
गाव?
इसापूर.
काय सांगू राहिला किंमत?
याचे 21 सांगू राहिलो.
दादाला कसे काय आहे?
दाता छला नाही.
मोबाईल नंबर सांगा.
7887625587.
कमी असतो होतील नाही काही नाही व्यवहारावर बसल्या?
हा, होऊन जाईन, काही वांधा नाही.
किती सांगितले याचे?
21 सांगली, 21.
1,20,000. यायचे?
यायचे 95.
95. दाताला कसे काय ते?
दाताही सहा सहा दात आहे.
गावरान.
गावरान.
कमी जास्त होतील ना व्यवहाराला बसल्यावर?
हा, होतीन होतीन, काही वांधा नाही.
यायचे?
यायचे काय 65 सांगू राहिलो.
65,000.
हो.
दाताला कसे काय ते?
वायाले भरले सुधे.
दाताले
दाताले आले ते, दाती आले सध्या नेमकेच.
हातसरणी व्हायची की उपाडी?
हसर नाही, हसर.
हो. हे यायचे?
काही वांधा नाही. हा शिंगल आया, शिंगल आया.
हा एक आहे की काय सिंगल? त्याचे काय सांगितले?
याचे 32 सांगू राहिलो.
32,000. काय दाताला कसं काय?
हो. दाता शेलकर आहे.
सेल करा.
हो.
वायाला गेल असेल ना?
वायल गेलाय, सगळे आले.
मोबाईल नंबर सांगा तुमच्या इकडे.
7887625587.
पुरी जाल तुमची आहे?
हा, पूर्ण.
कोणाला जोडी आवडले या भोले संपर्क करा. वाडी इसापूर, मयूर विश्वास ठाकूर.
आते आते, ये सिर्फ आवाज मेरा.